अशा वेळी प्रश्न उपस्थित राहतो की मारहाण ही अदखलपात्र का ठरली असेल? आपण सगळ्यांनी ही मारहाण इतकी ठामपणे होताना पाहिली आहे आणि ज्या पद्धतीने ती होतीये त्यावर गंभीर कारवाई व्हायला हवी होती, पण तसं झालं नाही. अशा वेळेला पोलीस एखादी कारवाई दखलपात्र आणि अदखलपात्र कशा आधारे ठरवतात?
विधानसभेचे अध्यक्ष आहेत त्यांना मात्र याच्यात पॉवर आहे. ते याच्यामध्ये डायरेक्ट FIR lodge करायला ऑर्डर करू शकतात किंवा त्यांच्या निलंबनासारखी किंवा त्यांच्यावर बंधनं लावण्यासारखी किंवा कमीत कमी त्यांना खुलासा विचारण्यासारखी कारवाई ही विधानसभेच्या अध्यक्षांनी करावी असा कायद्याचा पायंडा आज तरी सांगतोय. पुढे या प्रकरणामध्ये अजून काय गोष्टी समोर येतील, त्यांचं जे आधीच्या पूर्वाश्रमीचं कधी वर्तन आहे त्याचा काही आधार घेतला जाईल की अजून काय केलं जाईल. महाराष्ट्र विधानसभेच्या आमदार महोदयांनी कॅन्टीनच्या कर्मचाऱ्याला मारहाण केल्याचं प्रकरण, या प्रकरणामध्ये विचाराल तर पोलिसांनी NC लिहिलेली आहे. NC किंवा कॉग्निजिबल ऑफेन्स जर असेल तर त्याचं निर्धारण हे डॉक्टरनी दिलेल्या जखमांच्या सर्टिफिकेटवरून केलं जातं. आता कॉन्ट्युजन म्हणजे गाल सुजला, लाल झालं, बुक्की मारली किंवा ॲब्रेझन खरचटल्याच्या वगैरे खुणा ज्या आहेत, असे जर इंजुरीचे प्रकार असतील तर ती कॉग्निजेबल ऑफेन्स म्हणून घेता येत नाही, म्हणून पोलिसांनी ती नॉन कॉग्निजिबल म्हणून नोंद केली असावी.